जय शिवराय. मी अमृत. आज मी आणि माझा मित्र आम्ही दोघ जण आलो आहे किल्ले मल्हारगड. किल्ले मल्हारगड उर्फ सोनोरीचा किल्ला असेही म्हणतात. हा इकडे किल्ल्याचा नकाशा दिलेला आहे किल्ल्याचा. तर या किल्ल्याचा उपयोग पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग करायला करत करायचे. तर जाऊ आपण आता किल्ले मल्हारगडला. इकडून अशी एक पायवाट आहे, ही वरती पण जाते. आता मी गडावर चाललोय. इकडे पायवाट आहे, तर जास्त चालावं लागत नाही वरती जाण्यासाठी. दोन मिनिटात आपण गडावर जाऊ शकतो, कारण एकदम गडाच्या पायथ्याला गाड्या येत आहेत. ही अशी धरायला रेलिंग केलेली आहे. आणि मी आणि माझा मित्र दुर्गाजी असे आम्ही दोघंच आहे. का दुर्गाजी?
हा, आम्ही दोघे जण आहे. आम्ही सकाळी घराच्या बाहेर पडलो सहा वाजता,
सहा वाजता सहा वाजता निघालो होतो.
आठ वाजता गडावरती आलो.
हा इकडे बुरुज पाहू शकताय, तिथे चोर दरवाजा आहे. त्या चोर दरवाजाने आपण गडावर जाऊ आता. हा पाहू शकता इथं चोर दरवाजा. चोर दरवाजा, हे चोर दरवाजातून वरती आलो की आपल्याला हा बुरुज दिसतोय. चोर दरवाजा बरोबर बुरुजाच्या खालीच बनवलेला आहे. तुम्ही इकडे पाहू शकताय बुरुज आणि इकडे गडावर येणारी वाट. गाड्या एकदम वरती पण येत आहेत, एकदम पायथ्याला येतात, त्यामुळे जास्त चालावं लागत नाही गडावर येण्यासाठी. जसं आपण तो चोर दरवाजातून वरती येतो तसं आपल्याला एक तर एक विहीर पाहायला मिळते. अशा दोन तीन विहीर या गडावर आहेत. तुम्ही इकडे पाहू शकता ही विहीर आहे.
ही गडावरील विहीर. हा आपला भगवा ध्वज, किल्ले मल्हारगडावर असलेला भगवा ध्वज. हा किल्ले मल्हारगड, किल्ले मल्हारगड. आणि किल्ले मल्हारगडावर हे असलेलं पाण्याचं टाकं इकडे बघू शकताय तुम्ही. हे असं मोठं पाण्याचं टाकं, हे गटार असलेलं असं मोठं पाण्याचं टाकं. तिथं पायऱ्या पण बनवल्या आहेत खाली जाण्यासाठी, आपल्याला काय खाली जायचं नाही. हा आहे गडाचा दुसरा बुरुज, दुसरा बुरुज. आणि ही इकडं गडाची अशी भक्कम तटबंदी. जय शिवराय. इकडं पाहू शकता तुम्ही, गडावर असलेली ही दुसरी विहीर आहे. या विहिरीमध्ये पाणी आहे, पाहू शकता ही विहीर, ही दुसरी दोन नंबरची विहीर आहे. आणि इकडे मंदिर किल्ले मल्हारगड आणि हा बुरुज. हा इकडं पाहू शकता महादरवाजा, गडावरील प्रवेशद्वार.
माझ्या रूम मध्ये ये. बघ, माझ्याकडे बेड आहे. पळत पळत आली, चुप केली. ठीक आहे, इकडे ये पटकन. तू माझ्या रूम मध्ये ये.
हा गडावरील महादरवाजा म्हणजेच प्रवेशद्वार. असा भव्य प्रवेशद्वार. गडावर येण्यासाठी दोन दरवाजे आहेत, दोन वाटा आहेत गडावर येण्यासाठी. हा पहिला,
अमृता, इथं ठेवू का बॅग?
इकडं पाहू शकता गडावरील महादरवाजा. आता आपण चाललोय महादरवाजातून आतमध्ये आणि आत आल्या आल्याला आपल्याला हे अशा हे पाहायला मिळतंय. हे वाटते मला पहारेकऱ्यांसाठी बसायला केलेलं आहे.
अरे इथे काढत
इथे काढायचं आहे.
इथे मंदिर आहे.
हम्म. आता आपण महादरवाजातून आतमध्ये चाललोय. चला मग जाऊ आतमध्ये आणि बघू काय काय आहे. Guys follow me.
Hello, आम्ही निघालो.
आता आम्ही गडावरून दुसऱ्या दरवाजातून वरती आलोय आणि तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे एक हे इकडं महादेव मंदिर आहे आणि तिकडे खंडोबा मंदिर आहे. तर आपण महादेव मंदिरात जाऊ, नंतर खंडोबा मंदिरात जाऊ. इकडं बघू शकता तुम्ही किल्ले मल्हारगडवरील महादेव मंदिर. आता आपण महादेवाचं दर्शन घेऊ.
भारी मंदिर आहे बरं.
जय शिवराय. आता महा श्री महादेवाचं दर्शन घेऊन झालंय. आता आम्ही चाललोय श्री खंडोबा मंदिरात. इकडे पाहू शकता हे खंडोबा मंदिर आहे. आज सुट्टी असल्यामुळे आणि गडाच्या पायथ्याला गाड्या येतात डायरेक्ट, त्यामुळे गर्दी पण भरपूर आहे. इकडे पाहू शकता खंडोबा मंदिर. इकडं हे आहे श्री खंडोबा मंदिर.
आम्ही खंडोबा मंदिराच्या समोर आलोय आणि तुम्ही इकडे पाहू शकता हे हे असं हे दगडी बांधकाम दिसतंय आणि हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. मला वाटतं इथं वाड्याचे वगैरे अवशेष असावेत. हे असं हे संपूर्ण बांधकाम, छोट्या छोट्या खोल्या दिसत आहेत, पण पूर्ण सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. हे असं दगडी बांधकाम. आता मी गडाच्या बालेकिल्ल्यावर आहे आणि इकडं हे राजवाड्याचे अवशेष दिसत आहेत. इकडे सर्व राजवाड्याचे अवशेष आहेत आणि इकडे ही महाराजांची मूर्ती पाहू शकता तुम्ही. तुम्ही इकडे बघू शकता ही महाराजांची अशी सुंदर ही मूर्ती अशी जी बालेकिल्ल्यावर दिसते आपल्याला.
कॅमेरा ओपन केला ना.
आता मी गडाच्या बालेकिल्ल्यावर आहे आणि तुम्ही इकडे पाहू शकता ही गडावरची तिसरी विहीर आहे. ही तिसरी विहीर आहे गडावरील. आणि इकडं आपण आता तळघराकडे चाललोय. इकडे आपल्या तळघरात दिसतंय, तर आपण जाऊ तळघराकडे, तळघर पाहू. इकडे सगळे त्या काळचे राजवाडे वगैरे असावेत. आता आम्ही आलो तळघराकडे. तुम्ही पाहू शकता इथं हे इथून तुम्ही बघू शकता इकडे हे तळघर. आता आम्ही तळघरामध्ये जाणार आहे. चला मग जाऊ तळघरामध्ये. खूपच अंधार आहे, त्यामुळे एवढं काही जास्त दिसणार नाही, पण जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो. हे इथपर्यंत आहे तळघर. इकडे आपल्याला भिंत लागलेली आहे. आतमध्ये एकदम थंड असं वातावरण आहे.
आता आपण चाललोय तळघरा म्हणून बाहेर. तर आपण आलो बाहेर.
महादेव.
आता आम्ही तळघराकडून आलोय. तुम्ही इकडे पाहू शकता, हे ते महादेव मंदिर आहे, खंडोबा मंदिर. आणि तळघराकडून आलो ना, आपल्याला इथं एक असं मोठं पाण्याचं टाकं दिसतंय. हे इकडं पाहू शकता तुम्ही पाण्याचं टाकं, मोठं असं पाण्याचं टाकं. आला ना गडावरील भगवा ध्वज. इकडे बघू शकता हा बुरुज आहे आणि बुरुजाच्या खाली बरोबर आपल्याला चोर दरवाजा पाहायला मिळतोय. हा इकडे चोर दरवाजा आहे. ही अशी वाट जाते इकडं चोर दरवाजाकडे. आम्ही येताना याच मार्गाने आलो. गडावर येताना दोन मार्ग आहेत. तर ही वाट एकदम सोपी अशी आहे, कारण इथं गडावर येण्यासाठी ना एकदम असे जवळ गाडी येते. तर बघू शकता गाड्या इथला. जय शिवराय. आता आपला गड फिरून झालेला आहे, गड बघून झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. सोपा असा असणारा गड आहे, जो की एक दीड तासात फिरून होतो पूर्ण. हा माझा मित्र. आता आम्ही चाललोय घरी. जय शिवराय. भेटू पुन्हा पुढच्या नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत जय शिवराय.